भारतीय जनता पक्षासोबत जाण्यासाठी शरद पवार आग्रही होते. भाजपसोबत 6 वेळा बैठकाही झाल्या होत्या, असा खळबळजनक आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला होता. अजित पवार यांच्या या दाव्यानंतर आता स्वतः शरद पवार यांनी यावर स्पष्टीकरण दिले आहे. तसेच 2024च्या लोकसभेनंतर सरसकट पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाहीत असा मोठा दावा त्यांनी यावेळी केलेला आहे. काँग्रेस विचारधारेच्या जवळ जाणारे काही पक्ष आहेत. उदाहरणार्थ काँग्रेस आणि राष्ट्रवादीची विचारधारा एकच आहे. दोन्ही पक्ष स्थापन झाल्यापासून एकत्र काम करत आहेत. एकत्र काम आणि एक विचारधारा यामुळे अधिक एकत्र काम करावं अशी माझी भावना आहे. मात्र सरसकट प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाहीत असंही यावेळी शरद पवार म्हणाले आहेत. तसंच यावेळी बोलताना ते म्हणाले, अजित पवार यांच्या दाव्यावरही शरद पवारांनी प्रत्युत्तर दिलं. काहीही झालं तरी आम्ही गांधी नेहरूंचा विचार सोडणार नाही. आमच्यातील काही सहकारी भाजपसोबत जाण्याच्या विचाराचे होते. मी सहकाऱ्यांना सांगितलेलं चर्चा करायची तर तुम्ही करा, मात्र सोबत जाण्याचा निर्णय पक्षाचा नव्हता असे ते यावेळी म्हणाले आहेत. तसेच शिवसेना ही स्वतंत्र संघटना आहे, त्यांचं अस्तित्व स्वतंत्र आहे असंही महत्त्वाचं विधान त्यांनी यावेळी केलं आहे.
मतदान झालेलं आहे, त्यामध्ये माढा, सातारा, बारामती याचा रिपोर्ट आपणापर्यंत आला असेल, काय सांगाल?
तर जी माहिती मिळते ती अतिशय अनुकूल आहे.
बरं,
म्हणजे या सगळ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील असा ट्रेंड आहे.
तिन्ही मतदारसंघ.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाटतानाचे व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या एका आमदारांची जी भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये, अर्वाच्य भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात आली, त्याचा फटका काय मतपेटीतून दिसेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, पैसे वाचले ठीक दिसते आणि ठिकठिकाणून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून त्याची माहिती आली. काही लोकांनी त्याचे फोटो काढले, व्हिडिओ काढले, इलेक्शन कमिशनकडे सुद्धा पाठवले. आजपर्यंत त्या मतदारसंघात पैसे वाटप ही कल्पना कधी नव्हती. ती आम्ही हल्लीच पाहिली, पहिल्यांदाच पाहिली. हे नवीन कल्चर राजकारणात येते, त्याचा विचार करावा लागेल नंतर शांतपणाने.
साहेब, इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही.
इंडियन एक्सप्रेसला दिलेली मुलाखत.
इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल, असं सरकार कसं चालेल असं अमित शहा म्हणतात.
असं आहे की अमित शहा जे सांगतात त्याला काय अर्थ नाही. अमित शहानी आठवावं, त्यांच्याच वर्गाचे मोरारजीभाई देसाई प्रधानमंत्री झाले त्यावेळी काही त्यांचं नाव सुरू केलेलं नाही, त्याचा निर्णय घेतला.
सर, इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षाच्या बाबतीत, नेमकं आपल्या मनात काय भावना होत्या? कारण का लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील, नेमकं काय?
असं चर्चेतच असं नाही.
चेक करा.
कसं आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा जवळ असलेले काही पक्ष आहेत. उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस स्थापन झाल्यापासून आजपर्यंत एकत्र काम करतात. आयडिओलॉजी गांधी नेहरूंची आहे, ते जिथं आयडिओलॉजी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्र काम करण्याचा, हळूहळू त्याच्यामध्ये आपण अधिक एकत्रित काम करावं अशा प्रकारची भावना वाढली तर आश्चर्य नाही.
बरोबर. साहेब, गुजरातमध्ये बूथ कॅप्चर
साहेब, आज सकाळी अजित पवारांची पत्रकार
करून तिथे मतदान करण्यात आलं असल्याची माहिती समोर येते, काय सांगा?
आणि असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या हातात जिथे जिथे राज्य किंवा त्यांचे शक्तिस्थान आहे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी या अनेक ठिकाणी आलेल्या आहेत, महाराष्ट्रातून सुद्धा आलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने त्याची नोंद घ्यावी.
साहेब, भाजप सोबत जायचा आमच्या पक्षाचा निर्णय झालेला नव्हता, तुम्ही एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलला होता, नक्की काय विषय?
काय प्रश्नच नाही. काही झालं तर आम्ही गांधी नेहरूचा विचार आणि भाजपचा विचार त्याच्यात काही साम्य नाही.
साहेब, अजित पवारांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतली.
अजितदादा म्हणतायत की तुम्ही या अगोदर तसा निर्णय घेतलेला होता, तशी तुम्ही दिल्लीलाही गेलेला होता आणि ह्याला मी स्वतः साक्षीदार आहे.
त्यालाच अनुषंगानं 6 बैठका दिल्लीमध्ये झाल्या आणि तुम्हाला
असं आहे, आमच्यातले काही सहकारी त्या मताचे होते, मी अनेकदा सांगितले, त्यांनी चर्चा करायची तरी करा, परंतु निर्णय शेवटी पक्ष घेईल आणि तो पक्षाचा निर्णय ते म्हणतात त्याप्रमाणे नव्हता.
साहेब, अजित पवारांनी आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की पवार साहेबांचे स्टेटमेंट पूर्वीपासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं काय भूमिका घ्यावी हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात.
साहेब, अडाणी आणि अंबानींनी काळा पैसा दिलाय.
उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट दिलं त्यावर ते बोलता की त्यांच्या पक्ष विलिनीकरणाचा जो
काय नाही, उद्धव साहेबांनी मी काय बोललो
शिवसेना पक्ष विलिनीकरणाच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला होता.
अजिबात नाही. शिवसेना ही स्वतंत्र संघटना, ते सरकारी म्हणून काम करतात, पण त्यांनी अस्तित्व त्यांचं स्वतंत्र आहे.
साहेब, अडाणी आणि अंबानींनी
एकनाथ शिंदेने असा आरोप केलाय त्या कालच्या स्टेटमेंटच्या अनुषंगानं की शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील.
ते कसं
साहेब, अडाणी आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिलाय असं नरेंद्र मोदींनी दिले त्याबद्दल काय?
नाही, म्हणजे आत्तापर्यंत अदानी अंबानी हे कुणाचे दोस्त आहेत म्हणून देशात चर्चा होती. आता एकदम उलट ज्यांच्याबद्दल तक्रार होती, चर्चा होत होती, आज तेच ते काँग्रेसवर घातलं लागले.
पवार साहेब, अजितदादा
साहेब,
साहेब, चंद्रकांत पाटलांनी चुटकी वाजवून बारामतीमध्ये अशा
भाषणामध्ये बोलताना
नाही नाही, चुटकी म्हणण्यापेक्षा साहेब
स्टाईलनं.
साहेब, दादा बोलताना असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती. त्याला जोडूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की अजितदादांच्या लक्षात आलं की पक्ष त्यांना मिळणार नाही, त्यावेळेस अजितदादांनी हा निर्णय घेतला.
मला नाही माहिती ते काय म्हणले,
साहेब, अजितदादांच्या बोलण्यात एक दोन दिवसात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय. काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत. इतक्या 15 दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं, पण काल बदल झालेला दिसतोय. काय सांगाल त्यावर?
त्यांनाच विचारा ना, मी काय सांगणार,
पण त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले, आता पण म्हणत नव्हते,
तर तुमची काळजी त्यांना जास्त वाटते असं दिसतंय.
जास्त वाटायला लागले आता.
त्यांना विचारा.
असं नाही, तुमच्या काळजीपोटी ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दगदग देऊ नये त्यांना.
त्रास देऊ नये.
मग कोण मला कोणी त्रास देत नाही, जवळचे लोक प्रेमानं माझ्यावर वागतात आणि आम्हा सगळ्यांचं काम करायला पाहिजे ते कष्ट घेण्याची त्यांची तयारी आहे.
साहेब 1980 पासून शरद पवारांनी मराठा समाजाला फसवलंय, आंदोलन आणि चळवळी मोडीत काढण्याचं काम केलं असं प्रकाश आंबेडकर म्हणतात.
ते ठीक आहे, त्यांना ते विचारा. मला काही या चळवळीचा त्यांचा काही संबंध नाही, त्यामुळे त्यांच्या प्रश्नाला मी उत्तर देणे किंवा भाष्य करणे आवश्यक.
साहेब काल
राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल असे तुम्ही काल बोलला, होईल का तसं?
असं मी बोललेलं नाही, मी असं बोललेलं नाही.
त्याला काय मुहूर्त वगैरे बोललं?
मी असं म्हणलं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष जवळपास 2001 पासून आजपर्यंत एकत्र काम करतो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दोघं एकत्र होते. मागच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा एकत्र काम केलं ते आणि एकत्र निवडणुका झाल्या, आत्ता झाल्या. यावेळी सुद्धा असे अनेक मतदारसंघ असेल की जिथं काँग्रेसचा उमेदवार होता, राष्ट्रवादीचे सरकारी कार्य केले. काँग्रेस जिथे राष्ट्रवादीचा होता तिथं काँग्रेस सरकारी करत होती. आणि विचारधारा एक असल्यामुळे एकत्रित काम करण्याची आवश्यकता आहे हे दोघांनाही पटल्यामुळे त्या पद्धतीने काम करतात.
साहेब, सातारचा काय रिपोर्ट आहे?
महाराष्ट्रात
लीड किती मिळेल सातारचं?
तर मला नाही.
साहेब, काल लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी एक NIA कोर्टात दावा दाखल केला आहे की ऑगस्ट 2008 मध्ये मालेगाव बॉम्बस्फोटाच्या एक महिन्याआधी तत्कालीन राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी अलिबागमध्ये एका सभा घेतली होती.
तर
त्या सभेमध्ये केवळ इस्लामिक दहशतवादी नाही तर हिंदू दहशतवादी आहेत असे विधान केले होते. त्यावेळी हिंदू दहशतवादाचा हा शब्द पहिल्यांदाच वापरला गेला. या विधानानंतर लगेचच 29 सप्टेंबर 2008 रोजी मालेगावमध्ये स्फोटाची दुर्घटना घडली होती.
खूप फरक आहे.
तर महाराष्ट्रातले
साहेब, महाराष्ट्रात आतापर्यंत 3 टप्पे झाले. पहिल्या टप्प्यात कमी मतदान झालं, दुसऱ्या टप्प्यात मतदान कमी झालं, तिसऱ्या टप्प्यातही मतदान झालं. कसं बघता?
असं ते पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्याचं मतदान हे मोदींना अस्वस्थ करणार आहे असं दिसतं. कारण पहिल्या आणि दुसऱ्या झाल्याच्या नंतर मोदींनी आपला टोन बदलला. त्यांनी मुस्लिम समाजाचा डायरेक्ट उल्लेख ओपनली केला आणि ओपनला करून त्यांना आता हा धर्मांधवादी विचार घेऊनच काही बदल होईल अशा प्रकारची शंका त्यांच्या मनात असावी हे त्याच्यामध्ये दिसतं. जसे जसे टप्पे जातील तसं तसं त्यांचं स्थान हे संकटात जातं अशा प्रकारची भावना त्यांच्या पक्षाच्या सरकारच्यात असावी असं ऑब्झर्वेशन माझं आहे.
साहेब, इंडिया आघाडीचं शिष्टमंडळ राष्ट्रपतींना भेटतंय. पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं त्याची सुरुवातीला टक्केवारी कमी दाखवण्यात आली आणि 2 दिवसानंतर अचानक टक्केवारी वाढली. याच्या मागचं नेमकं गुपित काय आहे किंवा यंत्रणेवरती?
मला माहिती नाही की शिष्टमंडळ भेटतंय हे तुमच्याकडून मी ऐकतो, पण दिल्लीमध्ये बसून निकाल घेतला असेल, त्यांच्याकडे काहीतरी माहिती आली, त्याशिवाय ते भेटणार नाही.
तर महाराष्ट्राचं चित्र आता या सगळ्या तिन्ही टप्प्यानंतर तुमच्या नजरेतनं तुम्ही काय बघताय? महाराष्ट्राचं चित्र काय असेल?
मला असं दिसतंय, मागच्या निवडणुकीला 5 वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला 1 जागा मिळाली, आम्हाला 4 जागा मिळाल्या.
बरोबर.
एक ते मुस्लिम लीग मिळाली, त्याच्यामध्ये एकंदर 6 जागा विरोधी पक्षाला मिळाल्या. आत्ता असं दिसतंय की आम्हा लोकांची संख्या ही 30 ते 35 याच्या आसपास जाण्याची शक्यता नाही.
साहेब,
लोकांना बदल पाहिजे आणि लोक काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्या विचाराला, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या त्यांच्या संघटनेला लोकांचं समर्थन मिळेल असा ट्रेंड म्हणून
तर 17 तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येत आहे, खास मुंबईच्या जागांसाठी. त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती, विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतंय आपल्याला?
बघूया आता काय होतं.
बरं.
गेलो, मोदी साहेब त्यांच्यावर जात आहेत. त्याचा अर्थ मोदी साहेबांना कुणाची कोणाची मदत हवी.
हा,
त्यांना आत्मविश्वास त्यांचा कुठे गेलेला आहे हे याच्यातून स्पष्ट.
राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब आता थोडक्यात.
तर
साहेब, पवार साहेबांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकाऱ्यांना सांगतात असं, आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला. अशा प्रकारची टीका एक अजितदादांनी आज सकाळी पत्रकार परिषदेत केली.
ठीक आहे, आता तुम्ही तुमचा पक्ष चालवा, नवीन दुसऱ्याच्या ह्याच्यात दखल करू नका.
साहेब, काल सुप्रियाताईचा जल्लोष करण्यात आला, म्हणजे
काय चाललंय?
हो, जरा थांबत जावा ना,
त्या
सुजितराव.
प्रश्नाचं उत्तर जर मिळत देत जा ना.
हां,
सुप्रियाताई ज्यावेळेस पुण्यात आल्या त्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले, ताईंनी पेढे वाटले. म्हणजे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून येत आहेत.
असं काय ते म्हणले तुझं बोलले आहेत का तुझे असं बोलले आता
नाही, व्हिडिओ आहेत सगळे. हा, नाही नाही, कार्यकर्त्यांमधला कॉन्फिडन्स आहे की ताई निवडून येत आहेत सुप्रियाताई.
कार्यकर्त्यांना वाटत असेल तर आनंद आहे. चला,
चला, thank you Saheb.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.